नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत आणि झटपट तयार होणारी कोबीची भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत व 2 गड्डी लसूण इथे मी सोलून घेतलेला आहे. साधारण 20 ते 25 पाकळ्या लसूण आहे. अर्धा चमचा आपण जिरं घेतलेलं आहे. मीठ आपण चवीनुसार घेणार आहोत. आता आपल्याला हे दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही पाणी न घालता हे मिश्रण दरदरीत असं वाटून घेऊ शकता. चालू बंद चालू बंद पद्धतीने तुम्ही हे दरदरीत वाटून घेऊ शकता. आपला मसाला व्यवस्थित वाटून झालेला आहे. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवले व यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे आपण तेल घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरीची फोडणी देणार आहोत. मोहरी छान तडतडली की मग आपण यामध्ये जिरं ॲड करूयात. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. आता आपण वाटून घेतलेला मसाला यामध्ये ॲड करूयात. लसूण, मिरची, जिरं आणि मीठ आपण दरदरीत असं वाटून घेतलं होतं. एक 3 ते 4 मिनिटं लो फ्लेमवर आपण हा मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाला जेवढा आपण छान परतून घेतो तेवढीच आपल्या भाजीची टेस्ट वाढते. मसाला आपला छान परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करूयात व पाव चमचा इथे मी हिंग ॲड करत आहे. एक मिनिटभर आपण हे परतवून घेऊयात. आता आपण यामध्ये मुगाची डाळ ॲड करणार आहोत. 2 चमचे मुगाची डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन 1 तासभर मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता आपण यातलं पाणी काढून घेऊन ही डाळ यामध्ये ॲड करणार आहोत. 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून इथे मी ॲड करत आहे. टोमॅटो आणि मुगाची डाळ व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ही तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. मुगाची डाळ 1 तासभर पाण्यामध्ये भिजत ठेवली की वाफेवर व्यवस्थित शिजली जाते. आता आपण यावर झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटं लो फ्लेमवर टोमॅटो आणि डाळ छानपैकी सॉफ्ट करून घेऊयात. बघा, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता टोमॅटो आणि डाळ आपली मऊसूद अशी शिजलेली आहे. तर पुन्हा एकदा हे छान परतवून घेऊयात व यामध्ये बारीक चिरून घेतलेला आपण Kobi ॲड करणार आहोत.
आता स्लाइसमध्ये कट केलेला Kobi यामध्ये आपण ॲड करूयात व व्यवस्थित हा परतवून घेणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवर पुन्हा एकदा 3 ते 4 मिनिटं आपण हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर न करता हे व्यवस्थित परतवून घेऊन आपल्याला लो फ्लेमवर भाजी वाफेवर व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. एक 3 ते 4 मिनिटं भाजी व्यवस्थित परतवून झाली की मग आपण यावर झाकण ठेवूयात व 7 ते 8 मिनिटं ही भाजी आपण व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. पाण्याचा वापर न करता आपण ही भाजी वाफेवर व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. अधूनमधून आपण हे चेक करणार आहोत की भाजी खाली लागलेली नाहीये. अधूनमधून अशा प्रकारे मिक्स करून भाजीवर पुन्हा एकदा झाकण ठेवून लो फ्लेमवर आपल्याला ती व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून झाली की पुन्हा एकदा आपण यावर झाकण ठेवूयात व भाजी आपण व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. एक 8 ते 10 मिनिटात भाजी व्यवस्थित शिजून तयार होते.
भाजी तुम्ही चपाती तसेच भाकरीसोबत ट्राय करू शकता, चवीला अतिशय अप्रतिम लागते. आपली भाजी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आता आपण यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करूयात व आपली वाफेवरची चटपटीत अशी कोबीची भाजी एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन व चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.